भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भव्य शक्ती प्रदर्शन. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विजयी संकल्प पदयात्रा व विजयी संकल्प सभेचे अंबड शहरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी केंद्रीय मंत्री खासदार भागवत कराड व आमदार नारायण कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यांच्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्यानिमित्त माजी केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड, माजी आमदार विलासबापू खरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व आमदार नारायण कुचे यांच्या नेतृत्वाखाली विजयी संकल्प पदयात्रा काढण्यात आली. यावेळी ही पदयात्रा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून शुभारंभ करण्यात आला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथे विजयी संकल्प पदयात्रेचा समारोप करण्यात आला. यानंतर माजी केंद्रीय मंत्री भागवत कराड व आमदार नारायण कुचे यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले व विजयी संकल्प सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या प्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष दीपक भैया ठाकूर, औदुंबर बागडे, रासप नेते ओमप्रकाश चितळकर, डॉक्टर राजेंद्र ठोसर, बबनभाऊ बुंदेलखंडे, अवधूत नाना खडके, अनिलराव कोलते पाटील, हरिश्चंद्र बाबा शिंदे, भगवान म्हात्रे, अशोक लांडे, देविदास कुचे, केदार कुलकर्णी, रमेश शहाणे, तारिक चाऊस, विश्वजित दादा खरात, वैशालीताई कोटुंबे, प्रदीप पवार, सौरभ कुलकर्णी, श्रीराम नागरे सर, पांडुरंग शिंदे, नाशिर भगवान व सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे जालना जिल्हा संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी.